आहे 6:30. तर आपण आज लेट केला आहे, बस पण सायकल नाही तर रडली झाली पाडली. आता आपण आतमध्ये जात आहोत.
त्यांची मजाक मस्ती चालू आहे इथे.
बघतायत बघा कसे. काम चालू असताना वाघ आले ना, सिमेंट मध्ये पाय टाकलेले. काकी देताना स्माइल करा.
प्लीज, ये अच्छा नहीं, ये अच्छा।
तर नमस्कार मित्रांनो, मी Dipesh Mhadgut. तर माझा हा चौथा ब्लॉग आहे. तर तुम्ही ते तिन्ही ब्लॉग बघितलाच असाल. तर आता हा चौथा ब्लॉग आहे. तर माझ्यासोबत आहे माझी बहीण आहे, ती अजून एक जण येते. तर आपली बस नाही आली आहे, बस आली की तुम्हाला दाखवतो. तर आपण पुढे बघूया. आता आपण जाणार आहोत नॅशनल पार्कला. नॅशनल पार्कला थोडं बघू, तिकडे फिरू. तर आपण वाजले आहे 6:30. तर आपण तिकडे जाऊन भेटूया. तिकडे गर्दी असणार, पण ते पण आपण जाऊन सुद्धा बघायचं आपण. मी आज लेट केला आहे, बस पण आली आणि मी पण आली आहे. आता आपण बसलो आहोत बसमध्ये. तर आता ती तिकडे बसली आहे, ती बसलेली आहे. तर आता आपण बसने जाणार आहोत नॅशनल पार्कला. वाजले आहेत 6:45. तर मित्रांनो, आता आपण बसमधून उतरलो आहोत. तर आता आपण बघू नॅशनल पार्कला जाऊन. काय बोलू शकतो का ब्लॉगमध्ये थोडं?
आता आम्ही जात आहोत नॅशनल पार्कला. आता बघू गर्दी किती आहे, मला आयडिया नाही आहे किती गर्दी असेल.
तिला सायकल चालवायची आहे.
असं वाटतंय
10 दिवस झाले सायकल सायकल काय करते. तुला सायकल,
ज्याला गाडी येत नाही त्याला सायकल येते, पण ते चालवण्याचं त्याला सुख कळणार नाही.
तिला काय सायकल चालवता येत नाही.
मला नाही चालत.
तर आपण बघू तिकडे जाऊन काय होतं. तर आपण पुढे बघूया. मित्रांनो, इथे बघू शकता गर्दी किती आहे ती नॅशनल पार्कच्या इथे. जाम बेकार गर्दी आहे. तर आपण पुढे बघूया.
लाईन वगैरे आहे का?
बघू. आता आम्ही नाश्ता करायला आलो आहोत. तर ते ओपन होणार आहेत 8 वाजता. तर आपण नाश्ता करूया.
मीठ बंद ट्राय
आता आपण चाय पित आहोत, थोडी वडापाव खाते.
खायला लागले.
आणि आता विंडो ओपन झाली आहे. आता वाजले आहेत 7:30. आता लोक आहेत, पैसे काढले आहेत, 103 रुपये तिकीट. तर आता आपण बघूया तिकीट काढल्यानंतर. तिकीट काढली आहे, तर आपण आतमध्ये जाऊया. तो वाजले आहेत आता, तेवढेच वाजले. तर आपण जाऊया आतमध्ये. तर आपण बघूया पुढे पुढे काय होतं नॅशनल पार्कमध्ये. आल्या आल्या छत्री पाडली चौथी. आता आपण सायकलच्या इथे आलो आहोत. तर आता जॉगिंग करतात तिकडे. तर हे 8 वाजता चालू होणार.
तर आपण बघू पुढे अजून काय काय होतं.
फर्स्टच नंबरला हे लोक उभे आहेत. एवढी मोठी लाईन आहे सायकलसाठी. What a nature यार. सो हे लोक आता इथे सायकल घ्यायला आले आहेत, बघू शकता. सायकल डिसाईड चालू आहे कोणती पाहिजे. त्यांनी काढली सायकल. हा बघतो, तुझ्या टी शर्टला मॅच आहे.
चला पटकन. तर आम्ही पहिलेच आहोत ते सायकल घेऊन तर जातो. आपण बॅगेत ठेवूया आणि आता जाऊया. मी सायकल घेतली नाही, सायकल चालवता येत ना.
थांब, सोबत जा. लोक गेलेत, बघू शकता. आणि मी ते एकटी चालते, मला नाही सायकल चालवता.
तर आपण सायकल घेतली आहे. तर आता ही माझ्यासुद्धा आम्ही दोघांनी सायकल घेतली आहे. तर आपण आता पुढे जाऊ, काढू ब्लॉग. चल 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 चल. तर आल्याला पहिला माकड दिसलाय. तुला सायकल नाही तर तुमच्याकडे चालतंय.
मी ते सांगितलंय त्यांना सगळ्यांना.
काय नाही सांगितलं त्यांना ते.
सो सॅड की मला सायकल चालवता नाही, पण मी नेक्स्ट इयर आली तर नक्की सायकल घेऊनच येईन.
नेक्स्ट इयर येणार कोण आहे?
आलो तर.
असा भारी व्ह्यू आहे हा. तर आता इथे भरपूर जण आहेत. तर आपण आता कान्हेरी किंवा सायकल घेऊन आलो नाही ना, सायकल तर आपण आता इथे चालू आहे. 2 तास,
असं नाही, दोनच तास आहे.
2 तास सायकल चालू.
2 तास पाय वळतील.
SGNP Sanjay Gandhi National Park. So view असा किती भारी, तर मस्त असा व्ह्यू आहे. बस अशी मस्त जात आहे. ते लोक पाठवले, आपण पुढे आहोत. चलो, सायकल चालवते. चल, अरे चल ना.
दोन्ही हाताने पकड मला.
चालव चालव, मी हाय. अरे मी कशाला घाबरते, चल.
तू एका हाताने पकडणार तर वाकडी होते मी.
अरे चालव तरी. अरे चाल, मागाशी बरोबर चालू होती.
हो, तिथे पण आहे.
ते बघ डिअर डिअर. तिला सायकल चालवता येत नाही. रस्ता खाली तरी पण घाबरते. चालवते बघ कशी. चालव, तर सांगितलं चालव, चालव ना एकदा.
पडली ना धप करून.
नाही पडणार. अरे पडली तर काय होणार नाही.
काय हा काय होणार नाही.
चलो.
बॅलन्स कसं करता तुम्ही लोक?
चालव तरी एकदा, चालव तरी एकदा, ट्राय मार.
हे बघ, अशी होते. हे बघ.
अरे स्वतःवर विश्वास ठेवून चालव ना. रडली, झाली, पाडली. काय धड येत नाही चालवता.
नाही फेकणार.
सायकल पाडून टाकली आहे. तर आपण बघू, पहिला येऊ दे चालत. चला आपण पुढे बघू. आता आपल्याला हा व्ह्यू भेटला, तर ही भेटली इथे. आता हा मस्त भेटलाय.
चल खाली जाऊया.
हा खाली जाऊया आता तिकडून.
ती आली काय?
येते ती पण. नदी भेटली आहे.
सायकल
सायकलवर ठेवलं, पण आता काही ऑप्शन नाही. त्या व्ह्यूच्या इथे जातो तर आपण सायकल ठेवूया. ते सायकल ठेवूया, कुठे ठेवूया? वेळा झाड तिथे लावूया. नको, इथून दिसणारच नाही तिथं. तिकडून दिसेल तरी आपल्याला.
मग तिकडे रोडलाच लावूया.
हा मग रोडला जायचं ना. तर मग खाली जाऊन भेटूया तिकडे. तर आम्ही तिथे सायकल लावतो, सायकल दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता आपण आतमध्ये जात आहोत.
कुठे जाऊया?
तिकडे तिकडे ती बसली आहे ती, तिकडून इकडून चल. मित्रांनो, आता आपण आलो आहोत तिथे व्ह्यूज इथे, तर बसली आहे. आता हा पाणी तिकडून येतं छोटासा. ओव्हर ऍक्टिंग करते.
छोट्या दगडांवर.
छोटं इझी ट्रेन येते.
तिला मच्छी नाव.
तिला मच्छी चालतात, मच्छी. तर आपण
बोलते. सो गाईज, आम्ही इथे छोट्या धबधब्यावर आलोय. छोटा पण नाही बोलता येणार.
नदी आहे तिकडे. ब्लॉग काढताना बोलायचं असं
हे लोक घाबरतात जायला.
नाही का? एका मोठ्या पाणी
मी नाही घाबरत आहे इथे जायला.
मला पोहायला पण येतं, पण ऍक्च्युली कसं आहे, मी असं कोणासमोर माझं टॅलेंट दाखवत नाही.
आणि आता डेअरिंग करतो, याला येत नाही तरी पण.
ऍक्च्युली पाणी तिकडे छान आहे, म्हणून जाऊया.
तिथे जाऊन बस शंभो करत.
मी असं माझ्या फोनला चॉकलेट.
हा. पूर्ण भिजतोयस? झोपू बिपू नकोस. छोट्या मोठ्या दगडांवर नको ठेवू.
बापरे, हे काय आहे असं?
चष्मा बिष्मा वाहून जाईल हा.
पडली ना आता सुट्टी देणार नाही बघ, पडली तर. नंबर जावं लागेल. तुला भेटले? अरे, सगळे मोठे मोठे दगड आहेत.
हे बघ इथे पाय टाक, हे बघ इथे मध्ये. त्यांची मजाक मस्ती चालू आहे इथे. <laughs> हे गेली.
ते पाण्यात ती ऍक्च्युली घाबरते. नाही, तिने जीन्स घातली आहे ना, तिला ती भिजवायची नाहीये. ऍक्च्युली पाणी खूप कमी आहे, पण ते खाली हे घसरायला होत आहे, स्लिपी आहे पूर्ण ते स्टोन्स. ती ऍक्च्युली घाबरते. व्हिडिओ काढते मी.
आपण निघतो तिथून.
आता आम्ही चाललो सायकल द्यायला.
सायकल देणार मग नंतर आता मग कान्हेरी केव्सला जाणार. तर चला आता बाहेर आलो आहोत. ते काटे रस्ता जायला काटा टाकले. तर आपण आता जाऊया. आलो. आपली सायकल आहे का जागेवरती? हाय हाय, सायकल आहे आपली. तर गेली असती तर आपल्या वाट होती. ती पण आली बाहेर. तिकडून आता बाहेर काढताय सगळ्यांना. बरं आलं, आम्ही फोटो वगैरे काढले आणि आता आलो. येते येते. तर आपली सायकल घेऊया. ते दोन आहेत. आता गेली आहे बसनी. आता आम्ही जातो सायकलने तिकडे पुढे. जर परत आम्ही जाणार आहे कान्हेरीला. ती जाते. तर चला आता कान्हेरी ना पुढे जाऊया. चल
दिसले दिसले, थांब जरा, पुढे जाते अजून. हे बघा, बघतायत कसे, खूप आहे त्याचे कळप आहे त्यांचा, पूर्ण ग्रुपच आहे. अंगावर येतील बाबा. बघतायत बघा कसे. आता आम्ही निघालो.
फास्ट एकदम सायकल आहे ती. ती आता आपल्याला भेटली आहे इथे. बसने आलेली पोरगी. सायकल शिकते आता बरंच. ती सायकल झाली ती तिकडून घेऊ शकतो.
डायरेक्ट नको पाय मारू, एक एक
सायकल दिली. आता आपण बसच्या लाईनमध्ये आहोत.
कन्हेरी केव्सला.
आणि बसची हीच आहे.
हा.
तर ही बसची लाईनमध्ये आम्ही उभा आहोत. बस गेली आहे, बस येईल तर आपण बसून मग बघूया. आता आपण बसमध्ये बसलो कान्हेरी केव्सला जायला. गर्दी फुल आहे, फुल गर्दी जाम झाली आहे. तो आता आता व्ह्यू बघूया कुठला भेटतो का चांगला.
सो आम्ही आता उतरतो, आमचा पॉईंट आला आता.
तर आपण आता उतरलोय बसमधून, तिकडे आपण कान्हेरी केव्सला जाऊया, नंतर पुढे बघू. आता आपण आलो आहोत वरती कान्हेरी केव्सला इथला.
त्यांना सांग.
तर आमच्याकडे आता पैसे नाही आहेत, पैसे संपले.
आणि इथे नेटवर्क पण नाहीये, तर जीपे कोणाकडेच नाहीये.
हां,
सो
आणि
तर तुम्ही
तुम्ही पण येत असाल तर लक्षात ठेवा की इथे जीपे नाही चालत.
आम्हाला हॅलो,
ते बघ तिकडे कुठं गुगल पे तर आहे,
अरे स्कॅनर आहे पण इथे नेटवर्क तर पाहिजे. आणि आम्हाला लागली आहे भूक आणि आमच्याकडे पैसेच नाही आहेत.
नेटवर्क नाही इथे.
आता जाताना पण कसे जाऊ बघू आता. तेवढेच पैसे आहेत आमच्याकडे, जाण्यापुरतेच आहे.
तर आता वरती आलो आपण कान्हेरी केव्सच्या इथे, तिकीट काउंटरच्या इथे आलो. तर तिकीट काढूया, किती 25 रुपये तिकीट. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो आपले तिकीटचा तिकीट दाखव. तर आपण आता आतमध्ये जाऊया. चलो, तर सेल्फी स्टिक लावलेला आहे,
तिकीट
तिकीट द्यायचं आहे त्यांना. तिकीट दिलेलं आहे. आता ही सगळी माहिती आहे त्यांची, कान्हेरी केव्स बद्दलची माहिती आहे. हा रूट आहे,
सो आम्ही पोहोचलो आहे कान्हेरी केव्सला.
ले
मस्त वाटतंय, फक्त पाऊस नाहीये.
थोडासा पाऊस पडला, काय पाणी नाही आज, पाणी आज बरोबर पाऊस नाही, पाऊस पाहिजे होते.
फक्त पावसाची कमी आहे.
लय गर्दी आहे.
काय बोलतो? आणि एवढी जी गर्दी आहे ना सगळे ते बघ.
ते काका बघतात आपल्याकडे, माकडं पूर्ण
चल माहित असेल. ते काम चालू असताना वाघ आले ना, सिमेंट मध्ये पाय टाकलेले.
सिमेंट नाही आहे, दगड आहे.
दगड, ते नॅचरल दगड आहेत ते. काय ढकलून मला घेऊन जाते, मला खाली पाडते.
हो, आम्ही आज फिरायला आलो आहोत
संपले.
इकडे अळूची भाजी आहे, ती खाऊ शकतो.
तर तुम्ही काढणार कोण?
थोडी आम्ही काढून घेऊन जातो.
मम्मीला फोन.
बघा तिकडे कुठे आहे ते, लय वरती आहे, काढू नाही शकत. काढली असते आणि मम्मीला दिली असती मम्मी, कारण मम्मीला भाजी लय आवडते अळूची.
अळू असा पण ते काय आहे, मम्मी बोलेल शिरा पडवते तुझ्या अळू गटातली आमका नको. थांब.
आम्ही आता फोटोशूट वगैरे झालंय आणि ह्याच्याकडे आम्ही असे क्लिप लावलेत. बघू शकता किती छान असा क्लिप आहे.
आम्ही पूर्ण जाय पण आता ही बॅग घेते, पण आम्हाला बोलते करून की तुम्ही आम्हाला बॅग घ्यायला आणलाय.
मला फक्त बॅग उचलायला आणलं स्वतः
हा, किती खोटं बोलते. तर ती पुढे गेली आहे, त्यांनी सगळं कानातले हरवले, सोन्याचे नव्हते, ती कानातले शोधते.
तिने सगळं हरवलेलं आहे.
तर आता आपण बघू.
चालू आहे नुसता खेकडा टाकायच्या ह्याच्यात. नाही
मला खेकडे आवडतात.
आता घे खेकडा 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 खेळतोय आम्ही. आता हा खेकडा कुठा नाही, मला कपडा तर टाकायचं तुझ्या.
दे ना, मी नंतर रडेला मला भेटला तर. दे ना, दे. अरे नाही, फालतूगिरी फालतूगिरी करत दे.
खेकडा खेकडा खेळतोय, कॅच कॅच खेकडा. ए, ती पडेल खाली. काकी देताना स्माईल करा.
आता खाऊया, थोडी भूक लागली. आपण बसमध्ये बसलो आहोत, आपण जाऊया. आता आपण आलो आहोत खाली. तर इथं कान्हेरी केव्सला लय लाईन झाली. दुपारचा टाइम झाला, गर्दी लय झाली आहे. तर आता आपण
आम्हाला खूप छान, आम्हाला काय बोलतात ते, आम्हाला आतमध्ये पण लगेच घेतलं त्या पोलीस काकांनी आणि मला सायकल पण फर्स्ट आम्ही होतो आणि प्लस आम्हाला सायकल पण वेळेत आम्ही दिली रिटर्न आणि कनेरी केव्सची बस पण आम्हाला लगेच मिळाली. खूप छान वाटलं आम्हाला. आणि आमच्याकडे आता एक रुपया पण उरला नाहीये, पैसे पण बरोबर कट टू कट झालेत.
आता सायकलला पण लय लाईन आहे.
तर आता आम्ही जेवायला चाललो, भूक लागली खूप.
तो आता आपण आलो आहोत बाहेर, तर आपण जाऊया जेवायला तिकडे थोडं. तर बाहेर लय गर्दी आहे.
तर आमचं स्टार्टर आलेलं आहे, चिकन क्रिस्पी मागवलाय. खूप भूक लागले म्हणून सगळेजण बिझी आहे खाण्यामध्ये.
राईस आलाय, आपण खाऊन घेऊया. मग आता आपला ब्लॉग आता एंड करूया ब्लॉग. आता आपण जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, तर आपण आता घरी जातोय. आता आपण ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर चलो bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.